ऐका, या ठिकाणी दोन असे महान गायक आहेत. या ठिकाणी आपल्या गावची शान माधवदादा वाढवे आणि आपल्या तालुक्याचं, अख्ख्या महाराष्ट्रात ज्यांचं नाव गाजत आहे असे कैलासदादा राऊत यांचा मी दुरून कार्यक्रम ऐकलेला आहे. परंतु योगायोगानं आज मी त्यांच्या समोर दोघांच्या मध्ये बसलेला आहे. दादा समोर या आणि मला गीत गायलाची संधी मिळालेली आहे, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो दादा. आणि ऐकतो, बुद्ध गौतमाला बाबा भीमाला,
गौतमाला बाबा भीमाला, बुद्ध गौतमाला बाबा भीमाला,
बुद्ध गौतमाला, बुद्ध गौतमाला बाबा भीमाला,
गौतमाला बाबा भीमाला, बुद्ध गौतमाला बाबा भीमाला.
मनोभावे त्रिवार नमतो आधी, मनोभावे त्रिवार नमतो आधी, वाहतो पुष्पमाला.
मनोभावे त्रिवार नमतो आधी, वाहतो पुष्पमाला. मनोभावे त्रिवार नमतो आधी, वाहतो पुष्पमाला. मनोभावे त्रिवार नमतो आधी, वाहतो पुष्पमाला.
बुद्ध गौतमाला नित्य नमावे,
गौतमाला नित्य स्मरावे, बुद्ध गौतमाला नित्य स्मरावे.
पंचशिलेचे पंचशिलेचे पालन करावे,
पंचशिलेचे पालन करावे, पंचशिलेचे पालन करावे.
बुद्ध गौतमाला नित्य स्मरावे, पंचशिलेचे पालन करावे. आपण बौद्ध आहोत आणि बौद्ध बनल्याच्या नंतर सगळ्यांना त्रिशरण पंचशिला आली पाहिजे. सगळ्यांनी 22 प्रतिज्ञेचं पालन केलं पाहिजे. सगळ्यांनी अष्टांग मार्ग काय तो अंगीकारला पाहिजे. आणि पंचशिलेचं पालन करता करता आम्ही शाहीर आहोत, आम्हीही त्याच्यातल्या काही शिलाचं पालन केलं पाहिजे. परंतु आम्ही वेगळ्या दिशेने झालेलो आहोत आणि म्हणून आम्ही कलावंतांना सुद्धा पंचशिलेचं पालन केलं पाहिजे, तर गाता आलं पाहिजे. आम्ही समाजाला ज्ञान द्यालो आणि आम्ही सुरामेय म्हणजे पमाद थाना वेरमणी या पंचशिलेचं जर पालन करीत नसतो तर तुम्ही आमचं ऐकून सुद्धा घेऊ नये. परंतु आमच्या समाजाला बी ओढ लागलेली आहे. सुराचं घेणं देणं नाही, काही घेणं देणं नाही, परंतु समाजानं सुद्धा थोडं भानावर राहिलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या समोर मी मांडणी करीत आहे. पंचशिलेचे पालन करावे,
पंचशिलेचे पालन करावे, पंचशिलेचे पालन करावे.
प्रज्ञाशील करुणा माझ्या अंगी, प्रज्ञाशील करुणा माझ्या अंगी, तारी तुम्हाला.
मनोभावे त्रिवर्ण आधी वाहतो मुक्तमाला, मनोभावे त्रिवर्ण आधी वाहतो मुक्तमाला, मनोभावे त्रिवर्ण आधी वाहतो मुक्तमाला.
ऐका, मला बाभीमाची क्रांती कळाली,
मला भीमाची क्रांती कळाली, मला भीमाची क्रांती कळाली.
ज्यांना ज्यांना बाबासाहेबांची चळवळ कळाली तेच माणसं असा कार्यक्रम लावू शकतात. पहा, आज पाण्याचे दिवस आहे आणि पाण्याचे दिवस असून सुद्धा हा भीमगीत गाण्याचा कार्यक्रम आमचे वाढीव परिवारानं लावलेला आहे.
आणि ह्या कार्यक्रमाला ज्यांना क्रांती आहे, ज्यांना समाजाची ओढ आहे, असे माणसं हा कार्यक्रम घडीत असतात. आणि मला ऐकत आहे, हा महायन आहे. 2014ला माझ्यासोबत तबला वाजवायला होता आणि माझे वडील वारले आणि त्यावेळेस सुद्धा माझ्यासोबत होता. 2 दिवस घरी होता आणि मी सांगितलं, दादा, माझा जरी कार्यक्रम आज रद्द झाला असला.